S Y N.
ए नाचा ए नाच.
हॅलो, या नंतरच्या सामन्यात बदल होतोय अ, थोडासा. या सामन्यानंतर सामना होईल संजय देसाई संघ मालक विरुद्ध मंगेश पाळेकर. संजय देसाई अ, संघ मालक बनाम मंगेश पाळेकर या संघ मालकांमध्ये यानंतरचा सामना होतोय. हा सामना झाल्यानंतर संजय देसाई बनाम मंगेश पाळेकर या दोन संघांमध्ये सामना होईल.
संघाला चांगली बॅटिंग केली आहे. कंपल्सरी चेस आहे, त्यामुळे एक धाव तुम्हाला घ्यावीच लागेल. चांगली मॅच झाली. शेवटच्या षटकापर्यंत, शेवटच्या चेंडूपर्यंत हा रंगलेला सामना तुम्ही बघतायत. पैसा वसूल मॅच आहे.
दोन बॉल एक रन.
तीन षटकामध्ये त्रेपन्न धावांची गरज होती. हलक्या हाताने खेळताय, धावबाद करण्याची संधी. यस, काय झालंय? पंचांचा आकाशाच्या दिशेनं बोट, म्हणजे ओ यू टी आउट. एक चेंडू एक धाव. Thank you thank you thank you.
एक बॉल एक रन.
एक चेंडू आणि एक धाव. अफलातून मॅच तुम्ही बघता आहात. पुरा पैसा वसूल मॅच आहे. जो तुम्ही वेळ खर्च करून आलात ही मॅच बघण्यासाठी, स्पर्धा बघण्यासाठी, आणि जसा सामना प्रेक्षकांना हवा होता त्या पद्धतीची मॅच, त्या पद्धतीचा सामना तुम्ही मैदानामध्ये बघताय. अफलातून क्षेत्ररक्षण झालं.
शूटिंग आहे.
जो शॉट
एक बॉल एक रन पाहिजे.
क्षेत्ररक्षक होता त्याच्याकडून आणि धावबाद झाला बॅटर, ज्याने अफलातून बॅटिंग केली होती. चांगली बॅटिंग केली होती बॅटरने सौरभने. एक बॉल एक धाव, एक धाव एक बॉल. एकीकडे आहेत महिंद्रा, दुसरीकडे आहे अण्णा खाडिये.
एक बॉल एक रन पाहिजे.
की महिंद्रा, महिंद्रा की अण्णा खाडिये, कोण जिंकेल ही मॅच? विद्या नकाशे की लक्ष्मण, लक्ष्मण की विद्या, अशी ही मॅच आहे मैदानामध्ये. क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जातोय. क्षेत्ररक्षण अगदी जवळ जवळ सजवलं जात. एक धाव रोखण्याचा प्रयत्न असेल.
एक बॉल एक रन. विद्या नकाशे बॉलिंग करतोय.
बॅटर पंचांचा इशारा आहे ना. बाकी विद्या नकाशेने कमाल केली आहे. सीधी उंगली से अगर घी नहीं निकाल रहा हो तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है.
ओके.
बॉल काउंट आहे. आउट बॉल काउंट आहे.
ओके.
एक रन होता, एक बॉल एक रन पाहिजे, समजलं का?
ओके.
अफलातून मॅच चालू आहे, अफलातून सामना चालू आहे, एकदम रोमांचक सामना चालू आहे. ही मला शूटिंग तुम्ही प्लीज द्या.
दे येस येस. एक बॉल एक पाहिजे आहेत. एक बॉल एक रन.
त्यामुळे एक बॉल एक धाव. अजूनही मॅच चालू आहे. काही नियमामध्ये बदल झालाय. पहिला बॉल हा काउंट केला जायचा, सध्या हा बॉल काउंट केला जात नाही, तो टाकावा लागतो. चांगलं डिसिजन पंचांचं मी म्हणेन. गुरु पाताडे आणि आमचा बाळा बाळा जोशी.
कॅच सुटली नाही, ही मॅच घालवली आहे. मॅच पण सुटली आणि लक्ष्मण पहा काय ऍक्शन करतो. यस, विद्या नकाशे देखील नाचतायत. हा cricket चा आनंद आहे. पावसाळी रबर बॉल cricket चा आनंद या ठिकाणी मैदानामध्ये घेत आहेत. प्रत्येक मॅच नंतर हे गाणं वाजवलं जातं आणि त्याच्यावरती सर्वजण आनंद घेत आहेत. चांगली मॅच झाली, चांगली मॅच बघायला मिळाली. शेवटच्या बॉल पर्यंत गेलेला हा सामना.
मस्त मॅच झाली, एक नंबर मॅच झाली. मी अंपायरिंगचा पण एकदम आनंद घेतलाय आणि भरपूर मस्त वाटलं.
शेवटी संघ जिंकला तो महिंद्रा यांचा.
माका फक्त शूटिंग
पुढची मॅच गणेश पाताडे
संघ मालक मया पाताडे.
जिंकलेला आहे.
आणि गोपाळ पांचा टॉस साठी या. गणेश पाताडे आणि गोपाळ पांचा टॉस साठी या.
नंतरचा सामना होणार आहे. मिलिंद पाताडे आणि प्रणील शेट्टी यांच्या मालकीचा जो संघ आहे तो यानंतरचा सामना खेळणार आहे आणि या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहणार आहेत. आखूड टप्प्याचा बॉल इथे गॅप मध्ये खेळण्याचा प्रयत्न, चेंडू फरार. एका बाजूला शाहरुख खान, दुसऱ्या बाजूला सलमान खान आणि मधूनच प्रीती झिंटा फरार. चौकार.
हे दिप्या
टेकुडी टेकुडी.
अंपायर अंपायर.
एक चेंडू आणि दोन धावांची आवश्यकता आहे. कंपल्सरी चेस, कंपल्सरी चेस हा नियम आहे, त्यामुळे शेवटच्या बॉलवरती दोन धावा बनवाव्याच लागणार आहेत, अन्यथा फलंदाजी करणारा संघ इथे पराभूत होईल.
चला लवकर, एक हजार रुपये आताच्या मॅचला.
आणि जर एक चेंडू दोन धावा बनवल्या तर फलंदाजी करणारा संघ सामना जिंकणार आहे. फलंदाजी करणाऱ्या टीमला विनंती आहे, शेवटचा बॉल आहे, दोन धावांची आवश्यकता आहे आणि कंपल्सरी चेस हा नियम आहे. सामना जबरदस्त आहे. पण बॉल क्रिकेट स्पर्धेचा आपण आनंद घेतो गणेश कृपा बंडवाडी यांच्या माध्यमातून आणि संजयजी देसाई साहेबांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली. प्रणीलने जर सामना जिंकून दिला तर संजयजी देसाई साहेबांकडून एक हजार रुपयांचं पारितोषिक आहे. शेवटचा बॉल, पिच बॉल, पहिली धाव इथे प्रचंड वेगात बनवण्याचा प्रयत्न, दुसऱ्या धावेचा इथे प्रयत्न होणार आहे की नाही हे पाहावं लागणार आहे. शेवटचा बॉल आणि प्रणील शेट्टीने सामना जिंकून दिलाय. वा, लाजवाब. प्रणील शेट्टी यांना विनंती आहे, एक हजार रुपयाचं पारितोषिक संजयजी देसाई साहेबांच्या माध्यमातून इथे पुरस्कार करण्यात आला आहे. प्रणील शेट्टी आहे, प्रणील शेट्टी आपलं पारितोषिक स्वीकारायचं आहे.
प्रणील शेट्टी आपलं पारितोषिक आपण स्वीकारायचं आहे. एक हजार रुपयाचे लाजवाब फलंदाजी, इसका तो कोई जवाब नहीं. मेरिट के हिसाब से बल्लेबाजी प्रणील शेट्टी यांच्या माध्यमातून एक हाती सामना फिरवला. सामना अगदी पराभवाच्या छायेत लोटला होता संघ, मात्र प्रणील शेट्टी आपल्या टीमसाठी धावून आला आणि आपल्या जबरदस्त फलंदाजी.
विंड्याक टाक, विंड्याक टाक, हा विंड्याक टाक त्या ग्रुपला. संघ मालक प्रणील शेट्टी अ, या संघामध्ये अ, या सामन्यानंतर लगेच सामना होणार आहे. तर अ, दीपक सावंत यांच्या संघामध्ये आपल्याला अकरा खेळाडू पाहायला भेटत आहेत. अनिकेत चोरगे, सुशांत पाताडे, संकेत पाताडे संघ कर्णधार, प्रथमेश जाधव, ओंकार कोलते, यश खांडेकर, दीपक सावंत, अ, दीपेश सावंत, सागर कदम, रितेश कदम, बिट्टू पाताडे, रोहित राठोड.
हा, जरा जरा बा- बाकी लांब राहा जरा लांब. सायल्या.